किंवा माझ्या समाजाच्या नाही म्हणून एकटा पडलो एकट्याचा अर्थ असा नाही की हि गेला इकडं त्यो गेला तिकडं कोण कशासाठी गेलेला आहे काय गेलेला आहे कोण बाजूला कसा गेलाय ते आम्हाला करायला लावू नका समाजातला समाजात विषय आपल्या समाजासाठी आपण चार सुद्धा ऐकून घ्यायचे असते आणि सोडून बी असते एखाद्याने आपल्याला काय केलं तर लावणं धरायचं नसतं मला कितीतरी बोललेले जे आजूबाजूला गेलेत त्यांनाही माहिती मला किती घाण घाण बोललेले आपले सुद्धा त्यांनाही माहिती बोललेले वेगळं वेगळं बोलले तरी मी म्हणायचं सोडून गेले आपल्याला समाजाचं काम करायचं ते खाक्यांच्या बाबतीत प्रश्न आहे ते म्हणाले की आता तुम्ही म्हणजे जरांगे म्हणताय की दलित मुस्लिम आम्ही सगळे एकत्र आहोत आणि ज्यावेळेस मोठे मोर्चे काढले होते त्यामध्ये अॅट्रॉसिटी रद्द करा ही एक प्रमुख मागणी होती त्या हे बर मी पुन्हा पुन्हा तेच सांगतो मी धनगर बांधवांच्या नेत्याला धनगर बांधवाला गाव गावखेड्यातल्या ओबीसींना कधी विरोधक मानलेले नाही आयुष्यात मानणार नाही त्यामुळं कोणाला मी उत्तर देणं शकत नाही कारण विरोधक मानत नाही म्हणून तेवढा ये त्याला मी मात्र सोडत नाही बाकीच्या नाही कोणी काय म्हणायचं काय नाही आणि का का <laughs> काय हे सगळ्यांना जसं त्याचं कळतं दलित बांधवाला दलितांचं कळतय आहे मुस्लिमांनाही मुस्लिमांना आहे धनगर बांधवांना सामान्याला आहे लोक हुशारेत एकत्र है राहणार लढणार आणि पुढचाही दणका धमाका होणार जरी कोणाला काय बोललं समाजातलं कोणी किंवा मित्र आपल्या आपल्यात बोलले काय फरक पडतो समाजाचा लढा मोठा आहे देवा सोडूनच चालायचं पुढे द्यायचं सोडूनच चालायचं पुढं झाला आपण तर जातीसाठी पचू माझा किती झाला मी पचिला समाजासाठी संकट पचिले आज लय मोठं संकट भोंगावतंय तरीही पचवलं मी मग थोडेफार जर एकामेकात आपलं काही झालं तर जायचं सोडून मोठ्या मनाने झाला आपण तरी जातीसाठी पचवायचं म्हणतो मी तुमच्यासाठी नाही म्हणत तुम्ही नाही पचवू शकत पण जातीसाठी पचवायचं त्या भूमिकेत राहायचं कारण मीही राहिलो माझा म्हणण्याचा अर्थ असा होता की ओबीशींचे सगळे नेते एक झाले मी एकटा बोललोय मराठ्यांचे नेते काय करते याचा अर्थ असा नव्हता की हिव गेला त्यो गेला म्हणून इथं करोडो समाज एकीकडून येईल समाज एकीकडून राहिला तरी आम्ही आरक्षण मिळतो आणि आमचा समाज मरेपर्यंत करोडो मराठा समाज एकीकडून नेत्या ते नेत्याला उद्देश होतं मराठ्यांचे एकटा जरी राहिलो तरी घेत नाही मी हे मी ठासून सांगतो ज्याला वाटतं ना एकटा एकटा म्हणतो ना असं का घडलं ठासून सांगतो तुमचे जसे पाळण्यातल्यापासून माथाऱ्यापासून जागे झालेत तसे मय महेबी पाळण्यातल्यापासून माथाऱ्यापर्यंत जागे झालेत मी एकटा बी राहिलो तरी लढणार तुम्ही कशा पुन्हाशीने विचारताय काय ते सगळ्या हात पुढचा पण धमाका होणार धमाका म्हणजे नेमका काय तेरा तारीख आले राहतो शंभूराजे देसाई साहेब म्हणले का नाही ठेवायला पाहिजे आमच्या मागणी प्रमाण पाहिजे खोट्या बातम्या पसरायच्या नाही सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी आमच्या व्याख्याप्रमाणे पाहिजे ती घ्यायची त्यावेळेस घेतलेली नाही ती का घेतलेली नाही याला शेपड जण साक्षीदार आहे अवघड करून यायची ती ठरलेली ती घ्यायची उगाच काहीतरी करून समाजाला मला येड्यात काढायचं काम करायचं नाही तुम्हाला वाटत आम्ही अशी बातम्या पोसरू आणि मग मराठा समाज बाजू देईल मराठा समाज सरळ बनणारे सरकारनं मला हो कारण मी प्रामाणिक काम कर आणि परत जरी ती ती जरी तुम्ही केली खोटी अंबर तरी ती मागणी आहेतच ना असं काय जरी तुम्ही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आमच्या दिलेल्या व्याख्याप्रमाणे केली नाही त्याच्यात तुम्ही आम्हाला फसिल तरी आमच्या तीन मागण्या दहा महिन्यापासून हैदराबादचं गॅजेट लागू करायचंय सातारा संस्थांचा करायचंय पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्राचा येतोय बॉम्बे गव्हर्नमेंटचं करायचंय आणि एकोणीसशे सदुसष्ट एक ला आरक्षण दिलेलं आहे एकशे ऐंशी जातीला त्यावेळेस डुंबी त्याच्यामध्ये आहे त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी बी आहे साधी एक वरचं सा जे आर काढायचा निर्णय घ्यायचा फक्त मराठा आणि कुणबी एके या मागण्या आहेत सुट्टी नाही सरकारला किती एड्यात काढा तुम्ही आम्हाला पहिल्या दिवसापासून आणि त्याचे सगळे पुरावे सुद्धा आहेत काही अडचण नाही आम्ही बदललो नाहीत मागण्या वाढल्या नाही शीए कुठ वाढलं नाही काय नाही काय नाही काय नाही जे मध्यस्थी करायला होते त्यांनाही ह्या गोष्टी माहित आहेत आणि जे नव्हते त्यांनाही माहित आहेत आणि कोणालाच माहित नसले तर मीडियाच्या बांधाचा वडे चर्चा झालेली ओपन व्यासपीठावर झालेली मागण्या कोणत्या म्हणजे एक मागण्यावर तुम्ही ठाम राहत सगळ्या सोयऱ्यांचे दिले आता झालं तुमचं ते नसतं झालं तुमचं मागण्या सात आठ नऊ त्या साध्या तुम्ही म्हणता एक झाली सगळ्या सोयरीज होती सगळ्या होती ती जरी खोटी केली तुम्ही आम्हाला फसवलं बी तरी मराठा आणि कुणबी की कायदा सांगतो कायद्यावर बोट ठेवून सरकारनं बोलायचं ही पहिल्यापासूनची मागणी तुम्हाला जे पुरावे सुद्धा मिडियाचे बांधव आत्ताच टाकायला लागले त्या क्लिपा कालच बघितल्यात मी त्यामुळं तसं काहीच नाही की फसलं तरी आम्ही दुसरी आहे आम्हाला माहित होतो एखाद नसतो का कैसा जरी होता कसा सौदा असतो त्याला माहिती आपल्याला वीस हजाराला द्यायचा पण ते कधी वीस हजार सांगत नसतो कारण त्याला माहिती हे कमी होणारच आहे पक्का वीस म्हणलं वीस सौदा होत नसतो ते पक्का माहिती म्हणून तो आधीच सांगत असतो पन्नास हजार तुडी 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 ती बी सापते आता आम्हाला माहित होत तुम्ही फसवे सरकार सत्तर वर्षापासून फसवे सरकार म्हणून आम्ही हे सगळंच ठुलते मराठा पण बी एक हे हैदराबादच जे आमचा आणि विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय एकच आहे समकक्ष पाहिजेत ना सारखाच आहे ते तिकडे शेती आम्ही इकडे शेती करतो आम्ही का वाट नाही आणि तिकडे का समुद्र नाही म्हणजे आम्ही ते ठुले तुम्ही किती चॅप्टर येत ना मला माहित होतो आम्ही तुम्ही किती भुगल्या टाकून लोकांचा गेम वाजय किती आंदोलक तुम्ही संपविलेत हे सगळं माहिती आहे मला कसे संपवलेत किती खोटं बोलून संपूल एकदा सगळे मंत्री आमदार एक होऊन बोलायला सुरुवात करते ते असंच होतं ते ऐकतच नाही आमकच हे असं करून तुम्ही त्या आंदोलकाला बदनाम करता मागं सरकिता आणि तुमचं साधून घेता त्यामुळं आम्ही समाज हुशार आहे तुम्ही मला किती बदनाम करा की ही व्याख्याच होती तीच होती आमची ती व्याख्या नाही हे पहिल्यापासून सांगतो आम्ही आमची जी व्याख्या आहे तीच तीच व्याख्या आम्हाला पाहिजे तुम्ही जर ती नाही घेतली तशीच आम्हाला पाहिजे क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक ह्या मागण्या सुद्धा पाहिजे तुम्ही का फशील कामचे दुसरी आहेतच ना तुम्ही किती चॅप्टर येत आम्हाला हो माहित आहे तुम्हाला माहित होता मग तुम्ही या हि गेम टाकणारे हा डाकणारे ते आम्हाला पक्का माहित होतं शेवटी मराठाच यशस्वी झाला दोन चार मागण्या सगळ्या ठेवलेल्या आम्ही त्याच्यासाठी चार इथल्या कोणती एक झाली तरी महाराष्ट्रातल्या मराठाचं कल्याण आहे सगळ्या सोयीच्या अंमलबाजावणी केली तरी महाराष्ट्रातल्या मराठीचं कल्याण होतं तुम्ही जर तिच्यात आम्हाला फुशल तरी त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक ही केली तरी मराठीचं कल्याण होते हैदराबादचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट हे तिन्ही लागू केले तरी मराठ्यांचं कल्याण होतंय आम्ही तिन्ही जारी डावं टाकून थोडे आम्हाला माहिती तुम्ही एका याच्यात आम्हाला फुसून आहोत मराठा संघ नका डावं टाकू हो मराठा संघ डाव नाही तुम्हाला तुमची चौथी एकच मागणी असं तरी आम्ही तीन चार ठेवल्याच होतो आम्हाला माहित होतं ही कशी केलं मग आपल्या जो हातचा काय शिल्लक दुसरा आम्ही शेती करणारे मराठी आहेत आम्ही दहा एकर शेती असली ना त्यातले आठ एकर पेरतो दोन एकर पोरी असतो कारण आम्हाला माहित असतो कोणचं पीक नाही टाय आम्हाला पेरायचं त्याचं डावच आणतो आम्ही बाजरीचं पीक घेतो पहिलं मुगाचं घेतो एक कोर ठुतो कारण त्यात लांब जेवारी प्यारायची असते जेव्हा लेही ती त्याचं एक पीक घेतलं आम्हाला माहिती आहे कोणते कोणते डाव टाकायचे तर आम्ही शेत शेतकरी मराठी आणि आम्हाला माहित होतो फसिनात म्हणून आम्ही आधीच तुमच्या आधी डाव टाकून तुम्ही सगळ्या सोयऱ्यात फसिल तरी मराठा आम्ही गुंबी एक ही मागणी पाहिल्यापासून हैदराबादच्या गॅजेटची सुट्टी नाही तुम्ही असं म्हणू शकत नाही सगळ्या सोयाची तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी केली तरी ह्या दुसऱ्या मागण्या आणल्यातच तुम्ही तिच्यात फशील म्हणून ही पण पाहिल्यापासून लोकनायक न्यूज